नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे साहित्य संवाद आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आपण सतत 2-4 दिवसांपासून मन निरभ्र व्हावं ही डॉक्टर आ.ह. साळुंखे लिखित लेखमाला ऐकत आहात, पाहत आहात आणि आपल्या जीवनाला अधिक उन्नत कसं करता येईल याचे धडे घेत आहात. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, या मन निरभ्र व्हावं या पुस्तकामधला आणखी एक लेख आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे हाही लेख आपल्या जीवनाला, आपल्या आयुष्यामध्ये केव्हा तरी उपयोगी पडणारच आहे. लेखाचं नाव आहे, एका रुग्णासाठी केलेला उपचार सर्व रुग्णांना तंतोतंत लागू पडत नाही. अगदी सत्य आहे, अगदी अगदी सत्य आहे. का सत्य आहे? कारण एका रुग्णासाठी केलेला उपचार सर्वांनाच लागू पडत नाही. मग तुम्ही म्हणाल की कसा काय लागू पडत नाही? रुग्ण हा माणूस आहे ना, आणि माणूस तर सारखाच असतो ना. मग एका रुग्णासाठी केलेला उपचार सर्वांना सारखा का पडत नाही? आणि तो उपचार जो आहे किंवा ते जे समस्या आहे त्या रुग्णाची ती सारखी आहे, मग असं असतानाही सर्वांना तोच उपचार सारखा का पडत नाही? याचं कारण वेगळं आहे मित्रांनो. ही गोष्ट पटवून देण्यासाठी अनेक उदाहरणं आ.ह. साळुंखे देतात. आपल्याला माहीत आहे की एका रुग्णासाठी केलेला उपचार हा सर्वच रुग्णांना लागू पडत नाही, तंतोतंत लागू पडत नाही. का लागू पडत नाही? तर जगाची लोकसंख्या साधारणतः 850 कोटी आहे आणि भारताची लोकसंख्या 140 कोटीच्या वर गेलेली आहे. तरीही एक माणूस दुसऱ्यासारखा दिसत नाही, एक माणूस दुसऱ्यासारखा हसत नाही, एक माणूस दुसऱ्यासारखा असत नाही. प्रत्येक माणूस वरपांगी थोडाफार सारखा जरी वाटत असला तरीही मात्र प्रत्येक माणूस एकापासून दुसरा हा वेगळा असतो. अर्थात काही बाबतीत त्यांचं साम्य असतं की जसं सर्वच माणसांना शरीर असतं, सर्वच माणसांना डोकी असतात, सर्वच माणसांना मन असतं, सर्वच माणसांना हृदय असतं, सर्वच माणसांच्या अंगामध्ये रक्त असतं आणि त्या रक्ताचा रंग हा लाल लाल उष्ण उष्ण असतो. हे जरी खरं असलं, हे जरी सर्व माणसांमध्ये साम्य असलं तरीही अंतर्यामी माणसं मात्र वेगळी असतात आणि माणसांचं हे वेगळेपणच माणसाच्या विकासाला आणि सृष्टीच्या नवीनतेला कारणीभूत ठरलं. मित्रांनो, माणसाचं सर्व माणसांमध्ये मन जरी सारखं असलं तरी त्या मनामधल्या भावना मात्र वेगवेगळ्या असतात. कुणी अधिक भावनाशील असतो तर कुणी मना बंदगड दगडासारखा असतो, कुणी फार हळवा असतो कुणाच्या काय समस्या असतात? आज पाऊस पडत नाही म्हणून कुणाची ही समस्या असते, तर आज पाऊस फारच पडला म्हणून ही कुणाची समस्या असते. मूल होत नाही ही कुणाची समस्या असते, झालेलं मूल जगत नाही ही कुणाची समस्या असते, जगलेलं मूल जगवत नाही ही समस्या असते, तर मूल चांगलंच निघालं नाही ही समस्या असते. प्रत्येकाची समस्या वेगळी असते आणि म्हणून माणूस हा इतरांपेक्षा वेगळा असतो. मित्रांनो, आपण एखाद्या वस्तूच्या संदर्भात जर विचार केला तर त्याची क्रिया प्रतिक्रिया सारखी येईल. उदाहरणार्थ की जसा एखादा आपण बॉल घेतला आणि तो बॉल आपण, तो चेंडू आपण पृथ्वीवर असा आपटला, जमिनीवर आपटला, तर ज्या पद्धतीने ज्या वेगाने आपण खाली तो चेंडू टाकू त्याच वेगाने तो वर येईल. बरोबर आहे की नाही? तुमचं उत्तर असेल की हो बरोबर आहे. पण हे उत्तर काही पूर्ण सत्य नाही आहे, हे अर्धसत्यच आहे. कारण तो बॉल कोणता आहे? रबरी बॉल आहे, प्लास्टिकचा आहे की लोखंडाचा आहे? ज्या भूमीवर, ज्या धर्तीवर, ज्या जमिनीवर आपण टाकतो आहे ती जमीन कशी आहे? मऊ मऊ गुळगुळीत आहे, रेताळ जमीन आहे की सिमेंट टाकलेली जमीन आहे? आणि म्हणून जी गोष्ट आहे, जो बॉल आहे तो आपण किती जोराने टाकतो, टाकणारा कसा आहे, जमीन कशी आहे आणि तो बॉल कशाचा आहे याच्यावरून क्रिया प्रतिक्रिया वेगळी येईल. आणि म्हणून जर निर्जीव गोष्टीचीच जर प्रतिक्रिया सारखी नसेल तर माणूस तर सजीव आहे. आणि म्हणून व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात. म्हणून एक गोष्ट सर्वांना सारख्या पद्धतीने कधीही लागू होत नाही. तुम्ही हसताय म्हणून दुसऱ्याने हसलंच पाहिजे असं काही आवश्यक नसतं, कारण हसण्यामागची तुमची वृत्ती, प्रवृत्ती, परिस्थिती, मनस्थिती ही वेगळी असते आणि दुसऱ्याची मनस्थिती वेगळी असते. म्हणून कधीही माणसाने आपल्यासारखं दुसऱ्याला नाही पाहता येत. मित्रांनो, आपल्या एक लक्षात आलं असेल की परिस्थिती पाहून व्यक्ती आणि एकूणच या पृथ्वीवरील घटक कसे बदलतात. आपल्याला माहीत आहे की एखादा बैल, जो बैल त्या शेतकऱ्यासाठी फार उपयोगाचा आहे, खरं म्हणजे शेतकरी त्या बैलाला कुरवाळतो आहे, त्या बैलाला चारा टाकतो आहे आणि तोही बैल त्या शेतकऱ्यावर फार प्रेम करतो आहे. पण एखाद्या वेळेस बैलाची जर मनस्थिती नसली, चांगली नसली, तर तोच बैल त्या माणसाला, राखणाऱ्या माणसाला, जगवणाऱ्या माणसाला केव्हा शिंगावर घेऊन फेकून देतो काही माहीत पडत नाही. असं का होतं? बैल बैलच आहे, पण बैलाची मनस्थिती वेगळी आहे. आणि म्हणून मग माणूस जरी सारखा दिसत असला तरी तो माणूस आपल्यासारखाच आहे, सारखाच असतो, सर्व काळामध्ये सारखाच असतो असं मानण्याचं कारण नाही. आ. ह. साळुंखे हीच गोष्ट सांगतात.
उदाहरण देऊन सांगतात की एखादा रुग्ण असेल तर त्या रुग्णाचा जो उपचार करतो तो उपचार सर्व रुग्णांसाठी तंतोतंत लागू पडत नाही. हे डॉक्टरचं साधं आणि सहज पटणारं उदाहरण घेतात. कशासाठी घेतात? तर माणसाची परिस्थिती, माणसाची मनस्थिती ही परिस्थिती गणिक बदलत असते, वातावरणागणिक बदलत असते आणि म्हणून एकच उपाय सर्वांना सारख्या पद्धतीने लागू करता येत नाही. हाच नियम आ. ह. साळुंखेंना या ठिकाणी सांगायचा आहे.